नमस्कार मैत्रिणींनो, धनश्री रेसिपीमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. चला तर बनवूया आपण शेंगदाण्याची चटणी. एक वाटी शेंगदाणे घेतले, 14 ते 15 लसणाच्या पाकळ्या घेतला, चवीकरता साखर घेतली, वाटीभर कोथिंबीर घेतली, 2 चमचे तिखट घेतलं, लिंबाचा रस घेतला, 1 चमचा जिरं घेतलं, चवीकरता मीठ, 1 चमचा धनेपूड घेतला. मी गॅस लावून घेते आता. तेल टाकून घेते. शेंगदाणे तळून घेते मी. हे माझे शेंगदाणे तळून झाले. आता मी लसूण घालून घेते याच्यात, जिरे घालून घेते. कोथिंबीर टाकून घेते. हे तिखट घालून घेते मी याच्यात, धनेपूड घालून घेते, चवीकरता मीठ टाकून घेते, थोडी साखर टाकून घेते, लिंबाचा रस टाकून घेते याच्यात. हे मी लिंबाचा रस घालून घेते याच्यात. गॅस बंद करून घेते आता. मी हे टाकून घेते खलबत्त्यात. त्या खलबत्त्यामुळे इतकी चांगली टेस्ट येते चटणीला. ह्या खलबत्त्यात इतकी चांगली टेस्ट येते, तुम्ही पण एक वेळा करून पहा घरी. पहा किती छान झाली ह्या खलबत्त्यात कुटली का, बारीक करून घेतली ना खलबत्त्यात, पहा किती छान झाली. पहा इथे आपली सोलापुरी शेंगदाणे चटणी तयार आहे. अशा प्रकारे तुम्ही पण करून पहा एक वेळा.